Audio Jungle.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश, Prathamesh vlogमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर आता आम्ही विषय म्हणजे पाडगावला चाललो आहे आम्ही सगळे आणि आपल्यासोबत आता पूर्ण आनंदराजची पूर्ण गँग आहे मित्रांनो, त्यांच्यासोबत चालले. तर तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत. तर बघू शकता मित्रांनो, ही गाडी आपली जायला आहे ट्रॅव्हलर्स. तर हे बघा मोहसिन, बसू, दीपक, प्रशांत सर, विनायक आणि हा आपला जाने माने प्रथमेश घाडगे आणि बाकीचे मेंबर सुद्धा यायलात. सौरभ पण आलेला आहे. <laughs> हे काय रे मला तर मित्रांनो, आणि घरला जायचं कारण म्हणजे हे फिरायला चाललो धबधब्याला आणि पांढरं शूज घालून आलाय. सगळी जी मापं काढताना ते बदलायसाठी चाललाय मित्रांनो. बघा चेहरा कसा झालाय मित्राला. चला आता शूज वगैरे बदलून आलो तुम्हाला आणि पुढे व्लॉग कंटिन्यू करतो. आणि दीपक ना मित्रांनो शेवटी चप्पल घालून आलाय, बूट काढून आला. सगळी चिडू त्याला बघून काढून आलेला आहे मित्रांनो. ए कान बघा कान गेलं बोट. गणेश गणेश
अरे प्रथमेश प्रथमेश म्हणायला.
दीपू दीपू.
ते ते कंटेनर मामा फिक्स आहे. कंटेनर मामा आमचा फिक्स आहे. चला पाडगाव. ओ दीपक सर, इधर देखो, व्लॉग चल रहा है.
मित्रांनो आमचा एक मेंबर आकाश सर काय या नाहीत म्हणा, मग त्याला आणण्यासाठी आम्ही आता त्याच्या घरला चाललोय. होशेन
तुला आकाश तर.
हे उचला उचल.
बाय काय काय नाही.
चार
नमस्कार मित्रांनो, एकदाच तर आता आम्ही गारगोटी पोचला. आता नाचून नाचून भुका लागल्यामुळं आता आम्ही नाश्ता करायसाठी आलोय. ही गाडी इथं उभारली आपली आणि मेंबर आणि मेडिकलमध्ये काहीतरी घ्यायल्यात. आता जाऊया. आता जाऊया आत नाश्ता करण्यासाठी. मेंबर बाकीच्यांनी बसल्यात, बघू शकता गँग सगळी इथं बसले आहे. वडा खाऊन आणि आणि सगळेजण एक एक घेतल्यात. हा बघा सर, हे आमचे सर स्तवर अजून वाडा बघायला हे वडायची. तर एकदाच मित्रांनो पोचलेला आहे. तर दीपक मॉडेल बघ कसला दिसलच रे. हे माझा गुड फ्रेंड बसू आणि ही बाकी उमर कुठं आहे, कुठं आहे मोहसिन भाई क्या क्या और
बढ़िया बढ़िया बढ़िया.
आया नहीं भाई या
नमस्ते सरान.
आणि भाई क्या और चलो जाएंगे.
सगळं व्यवस्थित हा?
आहे की नाही? टर्टर आहे मुंबईचा बाबा.
बघू शकता पूर्ण नजारा. दीपा काय म्हटलास? सौरभ फुल तयार झालेला आहे, जर्किंग त्यानं घालून विषयच नाही. परत्या पॅन्ट निसटल्या.
हा व्हिडिओ म्हणा. तू बसू, हे बस इकडे, हे बसू. दिस इज बसू महातोन्या गोळ आणि विनायक भोसडे ज्याच्या अजून पार्टी द्यायचा लागला.
हे दीपक गोरा दिसायला खोळ्या बघ. दीपक इकडे बघ, इकडे दीपक बघ. हे दीपक जष्ट इकडे बघ, जष्टावर दीप्या अरे खरोखर एवढं दिसेल दीप्या. ए नाही दीप्या एवढं गोरा दिसलेस.
भात शेती करा आलेला कोकणी माणूस वाटत ना. तुमचं शेत कुठं आहे हो? मसरा हरवले. गुरं कुठे आहेत तुमची गुरं? हे बघा, इथं काळा बैल एक आहे आणि पांढरी गाय एक आहे बघा इथं.
ए लोड दिसायला झालं शेवट शेवट शेवट. पर्यंत पर्यंत शेवट झाला सर काय झालं नाही.
रे बाबा.
चलो
काय चालू? आम्ही फोटो काढून घेणार.
बोलाय काय तर.
हाय गाईज, मी आयकॉनची टोपी घातली दुसऱ्याची आणि चड्डी चोरून आणलोय शंभर रुपये.
ए, तुझं उडा रे. फोटो काढा रे सोळा तारखेला.
तर नमस्कार मित्रांनो, आता इथं फोटोशूट तर चालू आहे आणि कुठं जायचं काय माहित नाही. बघूया अजून थोडा आणि कुठं जायचं वाटतं.
खाली तर बघ. घेणार काय?
ए चांग
हे बसू, खरं खरं सांग. एवढं एवढं मी लिंगायत आहे राव. हा? ಅವ್ನ್ ಜೈನ್ ಇದ್ದಾವ.
माझे माझे
ए थांब रे, मी काय विचार पहिला येऊन चलो आणि ಅವ್ನ್ ಚಲೋ तवन चलो.
हे माझे
या, ए.
हे बसू, तवन चलो आणि येऊन चलो. येऊन चलो हे तुझं चांगलं आहे.
स्तवन
अडीच.
चला हो, चला चला.
मी काय येत नाही बाबा.
दीपक, हे काय रे सगळं चिकोलच आहे.
मोबाईल
बसू आवाज. हे दिव्या बस खाली बस.
मी पण मी पण मी पण मी पण हे मोशी तिथं पाणी सोडणार, पाणी इथं येणार.
एकच मिनिट.
हे थांब रे थांब. हा हा भैयाजी.
हा स्माइल.
चला आता तुम्हाला दाखवतो. विनय भाई काय क्या अजीम भाई, चलो स्तवन it's my item. आणि स्तवन भिजलेला आहे, पाण्यात पडलेला बघा, बघू शकता तुम्ही. आणि इथं स्पीकर आणून आता डान्स करत आहे. संपला विषय, जाग्यावर पडली.
तर आता मित्रांनो भिजून वगैरे येऊन आता जेवायसाठी आलेलो आहे मी इथं. कुठलं हॉटेल जर दाखव बरं, कुठलं नाव आहे तुझं? साहिली भोज साहिल भोजनालय म्हणा, एक नंबर जेवण आहे म्हणा.
साहिल साहिल भोजनालय. आमच्या ब्लॉगरला Marathi वाचायला थोडं कमी येतंय, पण मित्रांनो ऍडजस्ट करून घ्या. आम्ही आता आयुष्यभर सहन करायला, तुम्ही आता थोडे दिवस सहन करा. चला.
हा आमचा दीपक. तर आता आज जेवायला जाऊया, काय काय बघूया आता.
कोण आला बाबा पहिला?
मसूची कपडे पण टाकली, आता सौराचा टी शर्ट घातलाय.
अरे कुठे गेली ती गाडी? कुठे हा कुठं
गाडी गेली आत, गाडी आत गेली. साहिल भोजनालय म्हणा आमचं.
गाडी इकडे हे आहे.
बघा कोण इथं आला तर नक्की संपर्क करा. घरगुती पद्धतीचं आहे मित्रांनो. तेवढंच कोणतरी येणार असाल तर नक्की अवश्य तुम्हाला आता बॅ बॅनरचा त्या बोर्डचा फोटो दाखवला आहे, कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. ते एकदम इथे पण एकदम घरगुती पद्धतीनेच आहे, दाखवतो. तो मेन रोड समोर आता इथं हात धुवायसाठी आलतो आणि इकडनं आत गेला का नाही तेवढाच घरगुती पद्धतीने करतात. हे बघा प्रथमेश भैया बसलेत, हे बाकीचे मेंबर आणि बाहेर आहेत बघा काय करलात. प्रशांत सर नमस्ते.
किती आले बाबा?
ताट आहेत बाकीचे
भाकरी किती झाली? चार तीन झाली काय? एक एक तीन तीन झाले.
प्रथमेश कशा सोलकडे
मस्त आहे. भाकरी घ्या.
कसं आहे रे? हवं ना
ठीक आहे, भाकरी.
मित्रांनो, जेवण तर एक नंबर होतं. काय लई तुम्हाला व्हिडिओ दाखवला नाही, तेवढं काढले तेवढंच बघा. जेवण घरगुती म्हणजे एक नंबर आहे, नाद करायला नाही. कसं वाटलं तुला?
एकदम बेस्ट बेस्ट क्वालिटी.
आता गाडीत आणि मेंबर बसल्यात, आता जाऊया गाडीत. Prashant sir, ओ Prashant sir, bye bye bye. Vinayak bye, चला. ओ अजय भाई. मित्रांनो तिथे जेवण झाल्यानंतर कसा विषय झाला, आम्ही झोपलो. कधी एकदा निपाणीत पोचलो काय समजलं नाही. तर हा ब्लॉग आता इथे संपून आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.